मी बनवणार आहे ब्लाऊजचा डिझायनर गळा. तर मी कार्डशीट पेपर घेतला आहे. कार्डशीट पेपरवरती माप टाकून घेते. तर मी इथे बॅक गळ्यासाठी माप घेतला आहे 3 इंच. 3 इंचावर मार्किंग करून घेऊ. खालच्या साईडने 2.5 इंचावर मार्किंग करून घेऊ. डिझायनर गळा बनवण्यासाठी इथे 9 इंचावर मार्किंग करून घेऊ. 9 इंचापासून पुढच्या साईडने 3.5 इंचावर मार्किंग करून घेऊ. मार्किंग जॉईन करून घेऊ. इथे 2.5 इंचावर मार्किंग करून घेऊ. या साईडने 8 इंच आहे तर 8च्या निम्म डिझाईन काढण्यासाठी 4 वर मार्किंग करून घेऊ. गळा काढण्यासाठी आपण इथून 1 इंचावर मार्किंग करून घेऊ. गोल रेषा करून जोडून घेऊ. आता इथून ते इथपर्यंत गोल रेषा करून जोडून घेऊ. आता 4.5 पर्यंत इथे मार्किंग करून घेऊ. मार्किंग करून 3.5 इंचापर्यंत मार्किंग करेल होती तिथे जोडून घेऊ. तर आपण ब्लाऊजची उंची घेतली आहे 14 इंच, ब्लाऊजची छाती आहे 34 इंच, कंबर घेर आहे 32 इंच, मोंडा आहे 6.5 इंच. आपण घेतलेले माप इथे लिहून घेऊ.
2.5 इंच, इथे 9 इंच, इथे 4 इंच, या साईडने 4.5 इंच, तर इथे 3.5 इंच. अशा प्रकारे आपण डिझायनर ब्लाऊजचे माप लिहून घेतले. आता पेपर कटिंग करून घेऊया. डिझायनर ब्लाऊजची पेपर कटिंग झाली. आता आपण अस्तर कटिंग करून घेऊ. पेपर कटिंग करून घेतली. आता आपण खडूने मार्किंग करून अस्तर कट करून घेऊ. इथे आपण नॉट टाकून घेऊ. आता आपण कट केलेला अस्तर पिसावरती ठेवून पीस कट करून घेऊ. अशा प्रकारे आपला पीस कट करायचा झाला.